मित्रांनो, माझ्या राजकीय मित्रांशी वेगवेगळ्या पक्षातल्या जेवढं शक्य होईल तेवढं बोलण्याचा माझा प्रयत्न असतो आणि काही विशेष घडलं तर त्यांच्या ऑन the record, कधी ऑफ the record अशा प्रतिक्रिया देखील मी घेत असतो. कधी माझ्या नावाने, कधी त्यांच्या नावाने ती माहिती वापरत देखील असतो. आणि बरेच लोक म्हणतात, अरे तुम्हाला एवढे गोप्यस्फोट कुठून मिळतात? तर माझे सोर्सेसही आता वेळोवेळी मी बोललो आहे, त्यामुळे माहितीच झालेत लोकांना की अरे हा सगळ्यांशीच बोलतो. जे टॉप 10 आहेत महाराष्ट्रातले त्यांच्यापैकी टॉप 8 लोकांशी बोलतो. शरद पवार आणि उद्धवशी बोलत नाही, बाकी सगळ्या टॉप 8 लोकांशी बोलतो. तर जितेंद्र आव्हाड मला म्हणाला की अनिलजी, तुम्ही व्हिडिओमध्ये एक असा शब्द वापरा ज्या पद्धतीने ते म्हणाले मोदी आणि शहा हे महाराष्ट्रावर राजकीय, प्रशासकीय, औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक असं सगळ्या प्रकारचं आक्रमण करतायत. तर जसं दिल्ली वगैरे काही केंद्रशासित प्रदेश आहेत, तसं महाराष्ट्र हा या दोघांनी केंद्रशासित प्रदेश करून टाकलाय. आणि तुम्हाला पाहिजे तर मी मेसेज करतो आणि 10 पुरावे देतो की ज्याच्यामुळे महाराष्ट्र हा म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र सरकार हे सगळे राज्यपाल नायब राज्यपाल नाही आहे, पण अमित शहा नायब राज्यपाल किंवा राज्यपाल असल्याच्या भूमिकेमध्ये आहे. आणि काश्मीर, दिल्ली वगैरे जी राज्याचा दर्जा नाही ज्यांना आणि जे केंद्रशासित प्रदेश आहे तसंच आपल्या इथे चाललं आहे. मी पाठवतो म्हणाला. आता त्याचा ते 10 कारणं काय, तो मेसेज अजून आलेला नाही, पण मी वापरेन, तो आला तर येईलच. आणि मग नंतर संजयला मी म्हटलं की अरे जितेंद्रशी मी आता बोलत होतो, तर तो म्हणाला की अनिलजी हा केंद्रशासित प्रदेश आहे महाराष्ट्र हा, कारण केंद्राचं आक्रमण आहे मोदी शहांचं महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी ते हस्तक्षेप, ढवळाढवळ करतायत. अगदी राजकीय सुद्धा स्वातंत्र्य नाही, प्रशासकीय तर कोणते प्रकल्प आणि काय करायचं त्याचं उद्घाटन आणि ते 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 म्हणे चाललंच आहे. तर म्हणतं आज मी व्हिडिओमध्ये तो जितेंद्रचा शब्द केंद्रशासित महाराष्ट्र असा वापरायचा विचार करतोय. तर तो म्हणाला तू डेअरिंग दाखव बिंधास, आणि तू कशाला मर्यादित करतो केंद्रशासित, परत केंद्रशासितला एक वेगळा अर्थ येतो.
ते केंद्रशासित म्हणण्यापेक्षा मी तुला एक दुसरा शब्द देऊ? हां म्हटलं, सांग काय. तो म्हणाला गुजरात शासित महाराष्ट्र. तो म्हणाला हे नॅरेटिव्ह मी हळूहळू मांडतोय आणि क्लिक होत आहे म्हणाला. पर्टिक्युलरली अमित शहांमुळे महाराष्ट्रामध्ये गुजराती संस्कृतीचं, उद्योगधंद्यांचं आणि राजकीय असं आक्रमण होत आहे आणि इथे सगळे तैनाती फौजा शिंदे अजितदादांच्या आणि गुलामांच्या फौजा फडणवीस आणि सगळ्या भाजप नेत्यांच्या अशा निर्माण केल्या जात आहेत. तर तो म्हणाला तू गुजरात शासित महाराष्ट्र असा हे वापर. जितेंद्र आणि संजयनी जे म्हटलं तर त्याचा निर्णय तुम्ही घ्या, पण मला असं वाटलं की या दोघांच्याही मुद्द्यामध्ये तथ्य आहे आणि म्हणून मी तुमच्यापुढे ती दोन नॅरेटिव्ह जी आहेत, एक केंद्रशासित महाराष्ट्र आणि एक गुजरात शासित महाराष्ट्र ही ठेवली. तुम्ही विचार करा खरंच असं आहे का. आणि संजय काय मेसेज बिसेज करत नाही, त्याला एवढा वेळ नाही, पण बोलेल माझ्याशी, तर त्याच्याकडून मी फीडबॅक घेतलं की मी बोलेन तुम्हाला त्याच्याशी तपशिलात. पण कसं आहे ना की आत्ता महाराष्ट्रामध्ये अमित शहांचा दौरा चालू आहे. मला असं वाटतं की हा महाराष्ट्र दौरा अमित शहांचा हा अनेकांसाठी दिल का दौरा आहे. दिल का दौरा म्हणजे हार्ट अटॅक. मी जेव्हा हार्ट अटॅक असं म्हणतो तेव्हा तुम्हाला पटकन असं वाटेल, अरे अनिलजी बहुतेक उद्धव ठाकरे, नाना पटोले, तुमचे शरद पवार यांच्याकरता तो हार्ट अटॅक आहे की आता अमित शहा आक्रमक पद्धतीने आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे, अपप्रचार सुरू केलेला आहे, समज पसरवत आहेत, गैरसमज पसरवत आहेत, फेक आणि ट्रू अशी नॅरेटिव्ज आपल्याच लोकांसमोर ठेवून ही नॅरेटिव्ह पुढे रेटा म्हणून सांगतायत. तर अनिलजी, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की उद्धवला हार्ट अटॅक आहे, पटोलेला किंवा शरद पवार साहेबांना आहे? Oh no no no, sorry. दिल का दौरा अमित शहांच्या दौरा होत असताना पडतोय तो माझ्या मते येस, तुम्हाला तुमचं ओपिनियन असण्याचा अधिकार आहेच. परवा जसं मी करणार आहे त्याच्यावर एक व्हिडिओ, बिग बॉसमध्ये पुन्हा एकदा मी परवा गेलो होतो, तर त्यावेळेला मी निकीला सांगितलं की तुला तुझं मत असण्याचा अधिकार आहे, मला माझं मत असण्याचा अधिकार आहे. तू मला तुझं मतापासून मी तुला परावृत्त करत नाही, तू मला माझ्या मतापासून परावृत्त करू नको. तो बिग बॉसचा मोठा अनुभव रोमांचकारक होता, बोलेन मी त्याच्यावर, पण वेगळा व्हिडिओ करेन, इथे नाही घुसरत. पण तसं मी सांगेन की तुम्हाला तुमचं मत अर्थातच व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि you go ahead with. पण मला असं वाटतं की अमित शहांचा दौरा हा खतरनाक, धोकादायक, धक्कादायक, आणखीन काय दायकं असतात ती सगळी दायकं लावली तर तो नाही, शरद पवार आणि या लोकांना काही धोका नाही त्यांच्यापासून. हा धक्का आणि धोका हा शिंदेंना आहे, हा धक्का आणि धोका अजित पवारांना आहे. अमित शहानी जी विधानं केली आहेत त्या विधानानंतर खरं म्हणजे माझ्या मते, आता मजबुरी राजकीय मी समजू शकतो, त्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकत नाही आणि it is too late also. आता काही वेगळी भूमिका घेण्यामध्ये काही अर्थ नाही. पण एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी या पक्षाने अमित शहांच्या सगळ्या उद्गारानंतर एकतर त्यांना हिंमत दाखवायला पाहिजे आणि जाब विचारायला पाहिजे की म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला. हे 29 साली एकट्या भाजपची सत्ता महाराष्ट्रात येईल असं तुम्ही जेव्हा म्हणालात आणि ते उद्दिष्ट ध्येय म्हणून तुम्ही सांगितलं, त्यावेळेला तुम्हाला असं म्हणायचं आहे का की पुढल्या 5 वर्षात समजा महायुती सत्तेवर आली किंवा नाही आली किंवा आली, चलो प्रिफरेबली आली, कारण येणार असं तुम्ही म्हणताय, तर तुम्ही या 5 वर्षामध्ये अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना खतम करणार? हो, कारण तुम्ही जर खतम नाही केली हे दोन पक्ष, तर मग एकट्या भाजपची सत्ता कशी येणार? म्हणजे पुढला 5 वर्षाचा कार्यक्रम तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्या नेत्यांना देऊन टाकलात. खतम करो किसको? Rashtrawadi Sharad Pawar no, Shiv Sena Uddhav Thackeray no, Congress no, शिंदेना खतम करा, शिंदेचा शिवसेना खतम करा, अजितदादांची राष्ट्रवादी खतम करा, तरच 29 साली एकट्या भाजपची सत्ता येईल. हे खतम करणं दोन मार्गाने असू शकतं. आम्ही केंद्रातून ईडी फिडी विडी सगळं लावतो त्यांच्या मागे आणि त्यांना नामोहरम करून टाकतो आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागेल, उपमुख्यमंत्रीपद सोडावं लागेल आणि पक्षाची वाताहत होईल अशी व्यवस्था करू शकतो. ही एक गर्भित धमकी असू शकते. किंवा तुम्हीच त्यांना राजकीयदृष्ट्या अशा पेचात पकडा, जसं आता अजितदादांची कोंडी चालवलेली आहे, राजकीय नसबंदी म्हणतो मी त्याला, चालवलेली आहे, तशी करून टाकू आपण की हे दोघंही नामशेष होऊन जातील, अवशेष सुद्धा उरणार नाहीत. अवशेष उरले तरी एकट्या भाजपची सत्ता येत नाही. त्यामुळे अजितदादा म्हणाले की 85 पासून एकाच पक्षाची सत्ता आलेली नाही आणि येणार नाही, यापुढे आघाडी आणि युती असंच राजकारण चालणार असं बोलावं लागलं. पण ते एवढेच बोलून थांबले, ते असं नाही बोलले की अमित शहा चुकीचं बोलतायत. ते जे म्हणतात की 100% 29 साली फक्त भाजप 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 भाजपच असेल आणि आम्ही दोघं नष्ट झालेलो असतो, तुम्हीच नष्ट करणार आहात का आम्हाला? हा प्रश्न विचारायला हवा होता, विचारायला हवा होता की तुम्ही काय बोलताय. 100% भाजप याचा अर्थच हा होतो 29ला तुम्ही मधली 5 वर्ष आमचं खच्चीकरणच करणार आहात.
दुसरी एक गोष्ट अमित शहा जी बोलले ती भयानक धोकादायक आणि धक्कादायक आहे. एकनाथ शिंदे साहेब अस्वस्थ असतील तुम्हाला आश्चर्य वाटणार नसतं. त्यांचे सहकारी जे त्यांच्याबरोबर विश्वासाने आलेले आहेत ते जर वैफल्यग्रस्त झाले असतील तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. अमित शहांनी महाराष्ट्रातल्या महायुतीची महावाट लावायला घेतलेली आहे आणि तो महावाट लावण्याचाच कार्यक्रम ते घेऊन बीजेपी समोर उघडपणे आलेले आहेत. याच अमित शहांनी आता मला कधी कधी असं वाटतं की उद्धव बोलतो ते खरं असलं पाहिजे. संजय तर म्हणतो, शपथ मी तुला सांगतो अनिल, खरंच अमित शहानी सांगितलं होतं की 50-50 आपण मंत्रिमंडळ महामंडळ वगैरे सगळं करू आणि 50% म्हणजे 2.5 वर्ष उद्धव तुम्ही मुख्यमंत्री राहा, 2.5 वर्ष फडणवीस राहतील. येस, संजय पण माझ्याशी नाही बेईमानी करत आणि काही चुकीचं असेल नॅरेटिव्ह अमुक एक मांडतोय मी वगैरे तर तो त्यातलं हे पण सांगतो की हे फेक आहे पण हे मी मांडतोय. पण त्यांनी मला सांगितलं होतं की अमित शहा त्याला बोलले होते उद्धवला की 2.5 वर्ष म्हणजे उद्धवला 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यायचं हे कबूल केलं होतं. उद्धव खोटं बोलत नाही. त्या बंद खोली आड जी चर्चा झाली त्याच्यात उद्धवला 2.5 वर्ष दिली होती. मी तर उद्धवचा समर्थक नाहीये, तुम्हाला माहिती आहे, मी शिंदे समर्थक आहे, फडणवीसांना मी मित्र मानतो, ते मला मित्र मानतात, हे परत माझं भाग्य आहे. असं असताना 2.5 वर्षाची कबुली असताना ओके, वादाचा विषय हा होऊ शकला असता कारण त्याची क्लॅरिटी नव्हती. हे पण उद्धव कबूल करेल की 2.5 वर्ष मुख्यमंत्री तुम्ही, 2.5 वर्ष हे अशी होती. उद्धवचं म्हणणं असं होतं की पहिले 2.5 वर्ष मला द्या आणि इलेक्शनला आपण जाऊ जाऊ त्यावेळी फडणवीसांना करा. एवढा मतभेदाचा आणि संदिग्ध राहिलेला मुद्दा जर असेल तर हा एवढाच होता की 2.5 वर्ष आधीची का नंतरची. त्याच्याकरता तुम्ही 2.5 वर्ष सत्तेपर्यंत वंचित राहिला का, तर फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं म्हणून, आणि त्या फडणवीसांना नंतरही मुख्यमंत्री केलंच नाही आणि ते तुम्ही नाही केलं. एकनाथ शिंदे ऐकायला तयार होते, तयार होते, तयार होते. मी ठामपणे सांगतो तुम्हाला, ते उपमुख्यमंत्रीपदासाठी राजी असताना त्यांना अमित शहानी सांगितलं की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करतोय आणि याचा पत्ता फडणवीसांना लागू देऊ नका, म्हणून तर फडणवीस एकदम चकित झाले. अरे आमच्यासारख्या मित्रांना माहिती होती ती गोष्ट, फडणवीसांना तर कळली असेल खरं म्हणजे, पण त्याने अभिनय केला की धक्का बसल्याचा, कारण ते नाराज झाले, नर्व्हस झाले, त्यांनी मी भागच घेणार नाही, मी मंत्रिमंडळात जाणार नाही, हा आकांतांडव केलंच नसेल कळलं कदाचित, काही सांगता येत नाही. शिंदे कदाचित खरंच 2-4 मित्रांनाच बोलले असतील की मीच होतोय मुख्यमंत्री. संजयला माहिती होतं. संजय पण कसा मस्ती करतो बघा. संजयने माझ्या फोनवरून कबुली दिली एकनाथ शिंदे यांना की होय, मी असं म्हणालो होतो की जर तुम्ही मुख्यमंत्री होणार असाल तर मी सुनील राऊत म्हणजे त्यांचा भाऊ जो आमदार होता त्याला मी तुमच्या कोटात पाठवतो, असं संजय बोलला होता. ते मला माहिती होतं. एकनाथ शिंदेनीच मला सांगितलं होतं की हा संजय असं म्हणाला होता की माझ्या भावाला पण मी पाठवतो. मी म्हणलं मला खात्री करून घ्यायची. आणि आणखी काय आमचे विषय होते एकमेकाशी, कारण एकनाथ शिंदेच्या बंडामागे संजय पण होता, तुमचा हा पण होता, ह्याचा रे मिलिंद नार्वेकर तो, तर तो विषय वेगळा आहे. पण मी फोन लावून दिला. आम्ही दोघं, मी आणि एकनाथजी गाडीत बसलो होतो. मी म्हटलं बोला तुम्ही संजयशी. दोघंही माझे फोन घेतात, त्यामुळे संजयने घेतला लगेच. त्याला म्हणजे मी एकनाथ शिंदेबरोबर बसलोय, माझं काम एवढंच आहे की तू असं बोलला होतास, असं एकनाथ शिंदे मला सांगतायत की सुनीलला तू पाठवणार होतास जर ते मुख्यमंत्री होत असतील. बोल इकडे म्हटलं. ते एकनाथजीने माझ्यासमोर सांगितलं त्याला. ते म्हणाले काय राऊत साहेब, तुम्ही स्वतः मला म्हणाला होतात की तुम्ही मुख्यमंत्री होत असाल तर मी सुनीलला पाठवतो. तो म्हणाला ती काय वक्त वक्त ती बात होती, पण म्हणजे तू म्हणाला होतास. असो, मी परत इकडे येतो. म्हणजे तुम्हाला मला अशा मधल्या आठवणी आठवल्या ना की मी एकदम वेगळ्या विश्वात जातो आणि बोलायला लागतो. ते ते तर माझ्याकडे कालच मला कोणीतरी म्हटलं की तू पण आता लता मंगेशकरचं मी सांगितलं ना की त्याला वर्षभर बाळासाहेबांनी राज्यसभेची शपथ घेऊ शकले नव्हते, एवढी दहशत निर्माण केली होती आणि घाबरून टाकलं होतं, शेवटी वाढ होते. तर मला एका ह्यानी फोन करून म्हणजे मेसेज पाठवला की हे आम्हाला माहितीच नव्हतं लता मंगेशकरने एक वर्ष शपथ का घेतली नाही आणि तुमच्याकडे किती सिक्रेट आहेत. मी म्हणलं माझ्याकडे शेकडो नाही हजारो सिक्रेट्स आहेत अशी की जी जर मी बोलायला लागलो तर धक्क्यावर धक्के बसतील महाराष्ट्रामध्ये भूकंपासारखे. पण इकडे येतो मी परत ते सांगतो की आताही जो गेम अमित शहाने उद्धव सोबत केला तोच गेम ते एकनाथ शिंदेसोबत करतायत का? अत्यंत नीच हलकट असं ते कृत्य ठरेल. एकनाथ शिंदेचा अमित शहांवर भरोसा आहे, ते असं सांगतात की अमित शहांच्यासाठी मी खरोखरच त्यांच्या मनाने भावनेने जवळ आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. एकनाथ शिंदेच्या तोंडून मी आत्तापर्यंत एकदाही एकही वाक्य नव्हे शब्द देखील कधी अमित शहांच्या संदर्भात निगेटिव्ह किंवा नकारात्मक असा ऐकलेलं नाही. कधीही त्यांच्या विरुद्ध ते बोलले नाही. ते इतर कोणाच्या विरुद्ध काय बोललेत हा विषय ऑफ the record आहे. पण अमित शहा त्यांचं श्रद्धास्थान आहे. यार अमित शहाजी, हे काय चाललंय? तुम्ही उद्धवची वाट लावलीत, उद्धवशी डबल गेम केला, उद्धवशी स्ट्रॅटेजी खेळलात, तसंच परत करताय का? आणि यावेळेला तर गेल्या वेळेला उद्धवला तुम्ही अंधारात ठेवून फसवलं, यावेळेला उजेडात एकनाथ शिंदेना फसवतं काय? तुम्हीच सांगितलेलं आहे एकनाथ शिंदेना की ही 2.5 वर्ष आणि पुढली 2.5 वर्ष तुमची 5 वर्षाची टर्म ही निश्चितपणाने मुख्यमंत्रीपदाची असेल असं तुम्ही सांगितलेलं आहे आणि एकनाथ शिंदेंनीच सांगितलेलं आहे मला.
अमित शहानी सांगितलेलं. काय रुमर्स उठतात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. पण आता रुमर्स कुठे आहेत? आता अमित शहा स्वतःच बोललेत की फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढणार विधानसभेची. खतम, समाप्त, दिल का दौरा. अरे कालपर्यंत फडणवीसच असं म्हणत होते, म्हणालेत, माझ्याकडे व्हिडिओ आहे, क्लिप्स आहेत सगळ्याच्या, म्हणजे मिळतात. आणि असं ते क्लिप पुरवणारी संस्था आहे, त्यांना तुम्ही कुठली क्लिप हवी कळवलं की ते तुमच्याकडून पैसे घेतात, तुम्हाला क्लिप देतात. मी पाहिजे तर फडणवीसांची ती क्लिप आणून दाखवतो तुम्हाला. त्यात फडणवीस म्हणाले की आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच विधानसभेची निवडणूक लढणार, आणि आज अमित शहा म्हणतात की आम्ही फडणवीसांच्या नेतृत्वातच विधानसभेची निवडणूक लढणार. Double game. हां, एकनाथ शिंदेची डबल गेम. अरे तो माणूस सच्चा आहे, प्रामाणिक आहे, सरळ आहे, प्राणदर्शक आहे. तो कधी कुणाला असं फसवत नाही, गंडवत नाही. हो, उद्धव ठाकरेला ज्याने सुरतवरून फोन करून सांगितलं की आम्ही असे असे जातोय, त्याच्यापेक्षा आणखीन काय ऑनेस्टी पाहिजे तुम्हाला? ज्यांनी मुळामध्ये भाजपला सोडून गद्दारी केली आणि याच्याबरोबर महाआघाडीमध्ये गेला, तो खरा गद्दार होता. पण त्या एकनाथ शिंदेना तुम्ही फसवताय का हो, गंडवताय का हो? काय करताय, काय करताय अमितजी? फडणवीस म्हणाले होते आत्ता एक महिना 15 दिवसापूर्वी की आम्ही फडणवीस यांच्या, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढवणार, आणि तुम्ही जाहीर करून फडणवीस, याचा अर्थ तुम्ही पुढलाही दगा त्यांना देणार, एकनाथ शिंदेना, त्यांना मुख्यमंत्री नाही बनवणार, कारण फडणवीस तुमचा कॅन्डिडेट म्हणून तुम्ही डिक्लेअर केला, ज्याला सगळ्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला विरोध आहे. तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी नेतृत्वात फडणवीसांच्या निवडणूक लढवाच अमित शहा. मी क्षुद्र माणूस आहे, ठीक आहे, तरी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही फडणवीसांचं नेतृत्वात निवडणूक लढवा, नाही महायुतीचं पानिपत झालं तर मी नाव बदलेन. अक्षरशः फडणवीसांचं नेतृत्व तुम्ही जेवढं पुढे कराल तेवढं वाट लागणार आहे, वाट लागणार आहे. कळतंय का तुम्हाला? तुम्ही एवढे प्रकांड पंडित चाणक्य समजता स्वतःला, आज महाराष्ट्राचा खलनायक देवेंद्र फडणवीस आहे. हो, माझे मित्र आहेत तरी देखील जे आहे ते आहे, आहे ते आहे, आहे ते आहे. फडणवीसांचं नाव तुम्ही का घेतलं? मग शिंदेशी का बोलला तसं? बरं, शिंद्यांच्या नेतृत्वात निवडून आता तुम्ही याचा गैरफायदा कसा घेणार सांगतो. जसं उद्धवला तुम्ही गंडवलं आणि म्हणालात की मोदी आणि शहा वारंवार जाहीर सभांमध्ये घेत होते की फडणवीस हेच आमचे मुख्यमंत्री असतील, फडणवीसांच्याच नेतृत्वात ही निवडणूक लढवतोय, त्यावेळेला का नाही तुम्ही स्टेजवर आक्षेप घेतला? का नाही उठून सांगितलं की तुम्ही मला प्रॉमिस दिलेलं आहे बंद खोलीमध्ये मुख्यमंत्री करण्याचं? तेव्हा कुठे होतात तुम्ही? तेव्हा का नाही बोललात? तेव्हा कुठे गेली ती हिंमत? का त्यावेळेला लपून बसलात? का त्यावेळेला घाबरून बसलात? का चुप्प बसलात? का दडपणाखाली आलात? असं कोण विचारताय? हेच विचारतायत.
ज्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं बंद खोलीत, दिलंच होतं 2.5 वर्षाचं, मागे पुढे ठीक आहे, पण मग तोच गेम, तोच दगाबाजी एकनाथ शिंदेची करताय तुम्ही. त्यांना 2.5 वर्ष पुढली देणार आहात असं म्हटलेलं असताना फडणवीसांचं नाव कसं काय पुढे येत आहे? 18 मिनटं 38 सेकंद झाली. आमची टीम म्हणते 10 मिनिटाचं लिमिट उचलून तुम्ही डबल गेलात. अरे असं होतं तर बोलण्याच्या ओघात विषय निघतात, काय करू मी? ज्यांना बघायचं ते बघतील, नाही बघायचं नाही बघणार, मला काय फरक पडत नाही. ज्यांनी बघायचं ते लोकं बघतात आणि त्याच्या प्रतिक्रिया राजकीय क्षेत्रात उमटतात. त्यामुळे मी सांगतो की महाराष्ट्रातला अमित शहांचा दौरा हा अनेकांसाठी, अजितदादांसाठी, आता एकनाथच्याबद्दल मी एकनाथजींबद्दल बोललो त्यामुळे मी तो विषय फार वाढवला नाही आहे, पण अनेकांसाठी दिल का दौरा ठरणार आहे आणि ते महाआघाडीचे नव्हे तर महायुतीचे लोक असणार आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.